नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनेलवर तुम्हाला गावाकडच्या भन्नाट रेसिपीज पाहायला मिळतील. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनेलवर तुम्हाला गावाकडच्या मजेशीर गोष्टी व आमचे ब्लॉगसुद्धा पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा म्हणजे आपले नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. आई कशाची भाजी चिरालायसा तुम्ही? रोज नवीन नवीन भाज्या.
ही पाथरीची भाजी आहे ग. ए बाई, पाथरीची भाजी आहे धुवून ठेवलेली.
पात्रीची भाजी आहे का? कुठं मिळते ही पात्रीची भाजी?
रानातच मिळते की.
होय.
इकत भाजी मिळत नाही अशी.
हा.
रानातच जा- गेलं तर मिळते आपल्या. मग ही भाजी ताजी भाजी आहे कवळी आहे ही.
ताजी ताजी आहे की. हा हा.
तर जून नाही. मग ही कवळी भाजी अशी धुतली धुवून ठेवली.
हा.
आता ही चिरायची.
हा.
आणि जरा उकडत घालायची डाळ घालून.
डाळ घालून उकडायची का?
हम्म जराशी वाफ द्यायची म्हणजे कवळे जास्त शिजते.
हम्म छान आहे. बघूया कशी करताय रेसिपी कशी लागते हो.
ही भाजी लई छान लागते. ही भाजी का नाही कच्ची सुद्धा खात्यात अशी.
हा.
कच्ची सुद्धा चांगली असते खायला ही.
भाकरीसोबत?
होय अशी कच्ची भाजी पण खायला लई चांगली लागते.
हम्म हम्म.
भाकरी बरोबर खात्यात. अशी चिरून घ्यायची. धुवून नितळत ठेवलेली.
हा.
ही भाजी अशी का नाही उकडत टाकायची.
हा. पा पाणी गरम केलं का?
पाणी ठेवून. हम्म, जराशी वाफ द्यायची म्हणजे कवळी भाजी असते.
हा. किती वेळ? दहा मिनटं.
दहा मिनिटं ठेवायची.
काय काय घेतले भाजीसाठी?
हो का? आता ह्यात भिजत ठेवलेली डाळ घालायची तुरीची.
हा. हा. डाळ आणि भाजी शिजवून घ्यायची का एकत्र?
डाळ आणि भाजी शिजवून घ्यायची. हे बघ अशी उकडून घेतली.
हा.
लय जास्त उकडायची नाही थोडीच उकडायची. ही कवळी असते त्यामुळं.
हा.
अशी डाळ.
गरम आहे की हो? हम्म.
आता परताय घ्यायची.
पिळून काढायला पाहिजे ना?
काढायची जरा गार होईल. तोरीतलं कांदा भाज.
कांदा भाजायचा का तेलामध्ये?
हम्म. भाजी लय टेस्ट होते हं.
हम्म.
ह्या भाजीला कांदा जास्त वापरायचा.
हम्म.
म्हणजे चांगली लागते भाजी मग. असं म्हणशील की नाही कुठं असेल तिथं भाजी आणून खावावी.
हम्म. हा हा.
अशी भाजी होते. कांदा पण जास्त भाजायचा नाही.
जरा जरा.
कांदा भाजीबरोबर खाताना लागायला पाहिजे.
हम्म.
अशी भाजी यात काढून घ्यायची.
गरम गरमच पिळायचं. तसं गार व्हायला पाहिजे.
गार जरा झाली तरी चालते ते काय गरमच तुला वाटत नाही.
हम्म. भाजते ना?
जरा गार. यातच मीठ घालायचं.
हम्म. हम्म.
चटणी घालायची यात.
केवढी?
आपल्याला पाहिजे तेवढी घालायची. आपल्या घरात तिखट सपक खाते त्याच्यावर.
हम्म.
हळद घालायची.
हम्म. सोप्या सोप्या रेसिपी आहेत तुमच्या. अशा भाज्या क्वचितच मिळतात.
वाटत्यात सोप. ह्या भाज्या जास्त मिळत नाहीत. हे रानातच कुठेतरी असतात.
हम्म हम्म. गावाकडल्या
हुडकून हुडकून आणायला लागतात. ते गावाकडेच असतात.
गावाकडेच मिळतात. शहरात बघायला मिळत नसेल अशी भाजी.
नाही भाज्या मिळत. असं याचा एक जीव करायचा.
हम्म. मिक्स करून घ्यायची का सगळी? हो. छान मिक्स झाले.
असं कांदा जरा चटणी टाकायची. असा कांदा भाजायचा.
हा.
अर्ध कच्चा अर्ध कच्चा भाजायचा.
हा.
आणि अशी सोडायची भाजी त्यात.
झाली का भाजी?
झाली बघ पत्रीची भाजी तयार.
झटपट रेसिपी आहे ही.
झटपट रेसिपी खायला चांगली. असा कांदा दिसाय पाहिजे भाजीत.
हम्म.
तर भाजी खायला टेस्ट लागते.
हम्म, छान दिसायला. मस्त झाली आजची रेसिपी.
अशी केली पात्रीची भाजी. तुम्ही पण करून बघा. आवडली तर शेअर करा.
तर आजची रेसिपी तुम्हाला खरंच आवडली का? ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.